Ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात खुशखबर पुढे आलेली आहे आणि ही खुशखबर काय आहे बघा, 13 लाख जे फॉर्म आहेत, 13 लाख फॉर्म ऑक्टोबरमध्ये आपण ऐकलं, 15 ऑक्टोबरला वितरण स्थगित झालं आणि 15 ऑक्टोबरलाच शेवटचा दिवस होता फॉर्म भरण्याचा, हे सर्वांना माहिती आहे. परत फॉर्म सुटतील, काळजी करू नका. पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. मग त्यावेळेस असं झालं की जवळपास बघा 2 कोटी 34 लाख लाभार्थ्यांना लाभ वितरित केला असं गव्हर्नमेंटनं सांगितलं त्यावेळेस. मग त्यानंतर इलेक्शन लागलं, नोव्हेंबर महिना पूर्ण इलेक्शनमध्ये गेला. आता नोव्हेंबरच्या शेवटी 23 तारखेला इलेक्शनचा एकदम निवाडा लागला, म्हणजे निकाल लागला, बरोबर. 26 तारखेला मंत्रिमंडळाची शपथ म्हणजे मुख्यमंत्र्याची शपथ वगैरे घेणं अपेक्षित होतं. पण लक्षात ठेवा, पोर्टफोलिओ म्हणजेच काय, मंत्री कोण बनणार, मुख्यमंत्री कोण बनणार, आणि यामध्ये हमेशा कोणत्याही राज्यामध्ये जा रस्सीखेच असतीच, क्लिअर. त्यामुळे ती चालू आहे, ज्यांची त्यांची बार्गेनिंग चालू आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी 4-5 दिवस मागे पुढे होत आहेत. अदरवाईज लक्षात ठेवा, आपलं वितरण पण सुरू झालं असतं. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो आहे की 13 लाख फॉर्म त्यावेळेस पेंडिंग होते. गव्हर्नमेंटचं टार्गेट काय होतं, गव्हर्नमेंटचा उद्देश काय होता, गव्हर्नमेंटचं लक्ष काय होतं, मी लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करतो आहे सरकारच्या पण आणि तुमच्या पण. बघा, त्यावेळेस गव्हर्नमेंटला द्यायचे होते 2.5 कोटी माता भगिनींना लाभ, बरोबर. किती? 2.5 कोटी कशाला म्हणतात. पण मग त्यावेळेस असं पण एक खबर तुम्ही वाचली असेल की 13 लाख जे आहे फॉर्म अजून प्रलंबित आहेत, तर त्यांना लाभ मिळणार की नाही, तर या प्रश्नावर निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि हा प्रश्न गुलदस्त्यात पडला. यावर अपडेट अशी आहे, लक्षात ठेवा माता भगिनींनो, यावर 13 लाख, 13 लाख म्हणजे आज तुमचा फॉर्म जर पेंडिंग असेल तर तुम्ही या 13 लाखामध्येच आहेत बघा. मग जर तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर तुम्ही या 13 लाखामध्येच आहेत. आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला 13 लाखामध्ये का टाकला असेल गव्हर्नमेंटनं, कारण की स्क्रुटिनी नियमानुसार काही चुकीचे लोक घुसू लागले. मग गव्हर्नमेंटनं काय केलं की जास्त काटेकोरपणे पडताळणी सुरुवात केली आणि यामुळे स्क्रुटिनी नियमाच्या अंतर्गत 13 लाख फॉर्म अटकले. आणि राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं होतं की असं नाही की आम्ही 13 लाखाला जे 13 लाख लाभार्थी आहेत त्यांना लाभ देणार नाही, देणार, पण आम्हाला ते पडताळणी आम्ही खूप स्ट्रिक्ट करणार. तर अपडेट अशी आहे आणि खूप खुश खबर आहे तुमच्यासाठी, खूप मोठी महत्त्वाची खुशखबर आहे की अपडेट अशी आहे की 13 लाख जे लाभार्थी आहेत त्यांना डिसेंबरमध्ये त्यांचा हप्ता मिळणार आहे. डिसेंबरमध्ये हे 13 लाख प्रलंबितवाल्यांना सांगतो बरं का मी, डिसेंबरमध्ये यांना डिसेंबरचा हप्ता मिळणं अपेक्षित आहे, काळजी करू नका. पुढे पण सांगतो बघा, लक्षात ठेवा, तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटत असेल की सर एक एक दोन दोन दिवस पुढे पुढे चाललाय. शपथविधी जोपर्यंत होत नाही, मंजुरी जोपर्यंत मिळत नाही, म्हणजे मुख्यमंत्री होणार, निधीला मंजुरी देणार आणि त्यानंतर वितरण सुरू होणार. हालाकी या गोष्टी पटकन होणार. आणि पुढे तर तुम्हाला माहीत आहे आणखी पण जे आहे लोकल बॉडीजचे म्हणजे पंचायत राज वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टींचे आणखी इलेक्शन पुढे आले आहे, जिल्हा परिषद वगैरे वगैरे.
त्यामुळे गव्हर्नमेंट रोष ओढून घेऊ शकत नाही लाडक्या बहिणींचा. मी पहिल्यांदा तुम्हाला लॉजिकनं सांगतो आहे, क्लिअर. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. महत्त्वाचं म्हणजे 13 लाख जे फॉर्म प्रलंबित आहेत अशा माता भगिनींसाठी खुश खबर सांगतो आहे, तुम्हाला डिसेंबर महिन्याचा लाभ मिळणार आहे. काळजी करायची गरज नाही, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. असं नका समजू की माझा फॉर्म पेंडिंग होता, आता काय खरं नाही. आणि बऱ्याचशा लोकांना असं झालं, जुलैचा फॉर्म पण मी तुम्हाला पेंडिंग दाखवतो, काय बोलता त्याच्या पलीकडे ऑगस्टचे फॉर्म तर कितीतरी पेंडिंग आहेत. तर तेच माता भगिनी लाभार्थी असून पण या 13 लाखाच्या या नंबरमध्ये, या आकड्यामध्ये त्या जाऊन बसल्यात. तर अशा माता भगिनींसाठी खुश खबर आहे की तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पेंडिंग फॉर्मचे पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. डिसेंबरचा हप्ता पण तुम्हाला वाढीव 2100 रुपये मिळणार आहे, काळजी करू नका, क्लिअर. आता दुसरा मुद्दा बघा, दुसरा मुद्दा काय आहे? दुसरा मुद्दा हा आहे की 2 कोटी 34 लाख, बरोबर, 2 कोटी 34 लाख माता भगिनींना लाभ मिळालेला आहे, वितरित झालेला आहे. पण खरंच 2 कोटी 34 लाख माता भगिनींना 7,500 रुपये आले का हो? तर त्याचं उत्तर आहे नाही आले. आणि लक्षात ठेवा, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून हा जो आवाज जे उठवतो मी तुमच्या बाजूने, क्लिअर, तर जोपर्यंत सरकारापर्यंत आपला आवाज जात नाही ना तोपर्यंत लक्षात ठेवा, जर सरकारावर कुठल्याही प्रकारचा आपण जर का आपली मागणी धरून नाही लावली तर सरकार पण म्हणेन की नाही लाडक्या बहिणींचं काय नाही, आता थोडं थोडं रोष जरा कमी कमी होत चालला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचा प्रतिसाद हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तुमच्या बाजूने कोणीतरी हक्क, तुमच्या बाजूने कोणीतरी तुमचा हक्क मांडण्याचा प्रयत्न करतो किंवा तुमचा आवाज सरकारापर्यंत किंवा शासनाला आपण जे इथे जे आहे तर तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे लक्षात ठेवा, या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करायचा आहे, शेअर पण करायचा आहे व्हिडिओला. का? कारण की सरकारापर्यंत आपले व्हिडिओ गेले पाहिजे, त्यांना कळायला पाहिजे की नाही आता लवकर लाडक्या बहिणींना आम्ही हप्ता वितरण करणं गरजेचं आहे, कारण की आता त्यांना वाट पाहायला खूप वाट झाली आहे. आता बघा मागच्या 2-1.5 महिन्यापासून जे आहे त्या वाट पाहत आहेत, आता वितरण पटकन सुरू करायला पाहिजे. अशा प्रकारे लक्षात ठेवा, एक प्रकारची लोकशाही आहे ना, मग लोकशाहीमध्ये आपण आवाज उठवतो आहेत तुमच्या बाजूने. त्यामुळे अशा चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, नक्की सपोर्ट करायचा आहे, क्लिअर. बाकी तुमच्यावर आहे सर्व, काय करायचे तुम्ही ठरवा. त्यानंतर बघा 13 लाख फॉर्म मी जसं सांगितलं तुम्हाला, हे प्रलंबित फॉर्म आहे, तर यांना डिसेंबरपासून परत जे आहे पैसे मिळणं सुरू होईल आणि तुमचे फॉर्म जे आहेत ते पण येणाऱ्या काही दिवसामध्ये वितरण सुरू झालं, ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत त्यांचे फॉर्म परत जे आहे त्यांचे फॉर्म मंजूर व्हायला म्हणजे अप्रुव्हल व्हायला सुरुवात होईल. आता एक महत्त्वाचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा, की सहावा हप्ता कधी मिळणार हे सांगा. मी पूर्वी काय बोललो तुम्हाला माहिती आहे, कालचा व्हिडिओ सर्वांनी पहा, मी त्याच्यामध्ये एकदम मस्त तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला मी पहिल्या दिवसापासून बोलतो आहे की बघा शपथविधी होणं गरजेचं आहे. जर शपथ झाली, शपथ घेतली, कोणचंही गव्हर्नमेंट, कोणचंही सरकार, कारण महायुतीचं सरकार येणार आहे, आलेलं आहे, काय डाऊट नाही.
पण शपथ घेतल्याच्या नंतर मुख्यमंत्री जे असतात, बरोबर, मुख्यमंत्री जे असतात, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय आता, मुख्यमंत्री जे असतात तर ते कायद्याने जे आहे तर त्या खुर्चीवर बसणार आणि पुढे जे आहे मुख्यमंत्र्यासोबतच मंत्रिमंडळ पण असणार आहे, बरोबर, मंत्री पण शपथ घेणार आणि हेच जे मंत्री आहेत म्हणजे उदाहरणासाठी अर्थमंत्री वगैरे वगैरे, क्लिअर. तर हेच मंत्री जे आहेत तर ते निधी जो काही देणार आहेत आपल्या लाडक्या बहीण या योजनेसाठी, तर या निधीला मंजुरी देण्यासाठी कोणी लागणार का नाही सांगा बरं. मग कोण मंजुरी देणार, तर मंत्री देणार. मग मंत्री काय फक्त मंत्री शपथ घेणार का नाही, पहिला मुख्यमंत्री घेणार, बरोबर. मग ही प्रक्रिया काय आहे की एकदाच, असं नाही की एकदा आज मंत्री घेणार, मुख्यमंत्री घेणार, परत 10-15 दिवसांनी मंत्री घेणार, असं नाही. ते एकदाच काय असेल तर त्यांचं ते मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री मग ते शपथविधी घेतील आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला तो मंत्री निधीला मान्यता देईल, कारण आता हिवाळी अधिवेशन आलेलं आहे, पटकन तुम्हाला सांगतो आहे निधीला मान्यता मिळणार आहे, पटपट पटपट या गोष्टी स्पीडनं होणार आहेत. लाडक्या बहिणींनी ऑलरेडी खूप वाट पाहिलेली आहे, हे स्पष्ट झालेलं आहे मीडियामध्ये पण जिकडे तिकडे तुम्ही तेच चर्चा आहे. लाडकी बहीण म्हणजे नंबर 1चा मुद्दा आहे सध्याचा, क्लिअर. त्यामुळे मंजुरी मिळण्यासाठी मंत्रिमंडळ येणं गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळ हे कशामुळे प्रलंबित होत आहे तुम्ही तेवढे सुज्ञ आहात. त्याच्यामध्ये बऱ्याचशा मंत्र्यांनी जे आहेत त्यांना एक फलाना फलाना खातं पाहिजे असतं, कोणी कोणी जे असतात की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असतं, असे बरेचसे काही गोष्टी असतात, ते तुम्हाला माहीत आहे, मी एवढ्या खोलवर जात नाही. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गोष्टी होणं गरजेचं आहे, तर या गोष्टी याच महिन्यामध्ये होणं अपेक्षित आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं जे वितरण आहे ते तुर्तास तरी लांबणीवर पडणार नाही, काळजी करू नका किंवा या मानसिकतेमध्ये राहू पण नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला गव्हर्नमेंटपर्यंत आवाज गेला पाहिजे, त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जितकं होईल तितकं शेअर करा, सरकारपर्यंत तुमचा आवाज मी पोहोचवणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलला तुम्ही सपोर्ट पण करायचा आहे आणि तुमच्या बाजूनं जे आहे मी इथे आवाज उठवणार आहे, काळजी करायची गरज नाही, क्लिअर. म्हणजे सहावा हप्तासाठी तुम्हाला कमीत कमी बघा हे महिना जो आहे आता राहिलेच किती 3 दिवस, कांड्यावर मोजले बोटावर मोजले एवढे, बरोबर. तर थोडे 2-3 दिवस आपल्याला थांबणं आहे. आता ट्रान्झॅक्शन कॅन्सल जर झाले तर पैसे मिळतात का, तर यावर मी काल पण बोललो होतो, आज पण परत सांगतो. बघा यांनी एक प्रश्न पण विचारलेला आहे, हे बघा यांनी विचारलेलं आहे की डिसेंबरमध्ये त्यांना बघा 4,500 रुपये आले ते, ऑक्टोबरमध्ये सॉरी सप्टेंबरमध्ये 4.5 आले, ऑक्टोबरमध्ये बघा त्यांना 7,500 रुपये परत कॅन्सल झाले, म्हणजे एकूण त्यांच्या अकाउंटला 7,500 रुपये गव्हर्नमेंटकडनं पाठवले होते. पण पुढे बघा ते काय बोलतात, पण मध्ये गेले का बघा कॅन्सल झाले, कॅन्सल केले गेले कारण की बघा आधार नव्हतं, म्हणजे ऑक्टोबर 25ला त्यांनी आधार सीडिंग केलेलं आहे. परत सांगतो आहे, बरेचशा अशा माता भगिनी आहेत, त्यांना कधी कधी नवीन असतात काही लोक या चॅनलला जुटलेले, त्यांना माहीत नसतं, कुठून तरी ते काहीतरी अर्धवट माहिती घेऊन इथे येत असतात, कारण इथं प्रमाणिक दिल्या जाते, बरोबर. काही लोकांना आवडती माहिती आपली, काही लोकांना आवडत नाही, कारण की त्यांना आज आले उद्या आले, आले आले याला आले त्याला गेले अशा बातम्या ऐकण्यात मजा येते, पण त्यांना त्यांचे प्रश्न सोडवायचे नसतात. आता बघा, या माता भगिनींनी स्पष्ट लिहिलेलं आहे की नाही, काय लिहिलं त्यांनी की बाबा मला 7,500 रुपयापर्यंत आले पण माझ्या अकाउंटला नाही आले. का? कारण की माझं DBT म्हणजेच आधार सीडिंग म्हणजेच आधार मॅपिंग नव्हतं. त्यामुळे मी परत सांगतोय, ज्यांचे ज्यांचे पैसे कॅन्सल झाले आहेत तर त्यांना तुम्ही जर असं मला विचारलं की सर मला परत पैसे येणार का, आणि विशेष म्हणजे पुढचे ते 2100 रुपये जे डिसेंबरचे ते पण येणार का, तर उत्तर साधं सिंपल आहे, येस. त्याचं कारण सांगू का मी काय कारण आहे तर, कारण की हा फंड तुम्हाला ऑलरेडी गव्हर्नमेंटनं यासाठी तरतूद केलेली आहे, तुमच्यासाठी तो सोडलेला पण आहे, वेगळा फंड द्यायची गरज नाही. त्यामुळे ते तुमचा फंड आहे, वापस गेला आहे, परत येणार आहे, काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. कोणताही प्रश्न असेल तर आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, मी तुमचे आत्ता प्रश्नाचे उत्तरे द्यायला सुरुवात केलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकल्या टाकल्या मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तरे देत आहे. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. धन्यवाद.